सगळे मागे या. सर्व गावकर आणि विकास जगदाय कुमटेकर आपण या ठिकाणी यायचंय. चला वळवा, फायनलचा फेरा वाढवायचा आहे. एकनाथ सिद्धनाथ प्रसन्न कराड याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजवलं. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पाय गेले. अर्जुन नितीन चव्हाण हडपसर, रिया प्रदीप गीते वसंत गीते यांचा या ठिकाणी पात्र्या आणि त्याच्या जोडा जगदीश बापू शिंदे बापू आंबेकर यांचा या ठिकाणी सोन्या गेला. 2 नंबर तासावर सिद्धनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकरी माऊलीसाहेब आंबेकरी यांचा या ठिकाणी अर्जुन आणि यांचा दुर्गा आणि त्याच्या जोडला या ठिकाणी समर्थ आदित्य बेगडे यांचा या ठिकाणी लक्ष गेला. 3 नंबर तासावरती आहे जाणवाय प्रसन्न राम वरदाने प्रसन्न. सुंदर अशी गाडी पाय गेली, डावीला गेला जीवन सावंत मुंडेकरांचा झकऱ्या आणि त्याच्या जोडला कुमार गुरु अर्जुन पाटील भागायची यांचा या ठिकाणी सुंदर. 4 नंबर तासावरती देवाचे अमित पाटील सुपणे, पी आशिजेन पाटील सुपणे टोडरे आणि दिनेश टिबले खेळ शिवापूर यांची टिटवी आणि त्याच्या जोडला स्वप्नील राजे दीपक ठाकरे मुरुमकरांचा सुंदर. 5 नंबर तासावरती ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी याच्या नावावरती या ठिकाणी नशिबात मला 9व्या सेमीतल्या सामन्यातल्या या ठिकाणी 2 गाड्या खालती गेल्या. एक एक संघामध्ये एक गाडी खालती गेली.
1 नंबर चाकोरीतला स्वयंसेवकाचा घोळका हलवा.
6 नंबर तासावरती गाडी गेली आहे गावदेवी प्रसन्न गोपाल बाबा महाराज म्हात्रे कल्याण यांचा या ठिकाणी लक्ष आणि त्याच्या जोडला सोनाली एंटरप्राइजेस चरेगावकरांचा स्वामी. 7 नंबर तासावरती सुंदर अशी गाडी पाय गेली नासा सर्जा दरद गोवेकर याचा या ठिकाणी भौरी आणि त्याच्या जोडला उर्मिला मानसर गायकवाड चिंचा याचा या ठिकाणी अर्जुन. 8 नंबर तासावरती देवराष्ट्रेकरांचा या ठिकाणी बुलेट आणि त्याच्या जोडला पटकरकरांचा पतंग आणि 9 नंबर तासावरती गर्णिकेकरांचा राजा आणि पेटकरांचा राजा. वळवा गाड्या वळवा, फायनलचा फेरा वाढवायचा आहे. क्रीडालक्ष युट्यूब चॅनलचे सर्व सर्व या ठिकाणी उपस्थित आपल्या या ठिकाणी सरचे स्वागत आहे. तसेच या ठिकाणी हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक 15/4/2025 मध्ये साळ शिरंबे तालुका कराड जिल्हा सातारा सालाबाद प्रमाणे या वर्षी तिसऱ्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान एक कागद एक मैदान होणार आहे. या मैदानाच्या ठिकाणी बक्षीस लवकर जाहीर केलं जाईल. कोटी संचालक पैलवान तानाजी चौरे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने समस्त ग्रामस्थ साळ शिरंबे यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे या वर्षी.